पूर्ण चमडी निघल्या अंगठ्याची खालची पूर्ण. असं जोरात दगडाला लागला, दगडा असा कोची होता आणि त्याच्यावर बरोबर पाया पडला, एवढं जोरात लागलंय. बघितल्यावर असं ते कसं तर होतंय आहे की नाही, मन एकदम म्हणालं की आपल्याला दुखतंय असं बघितल्यावर एवढं लागले. कुणी केले त्याला आज पनिशमेंट मिळाल्या. आता हा ब्लॉग त्यानंच धरले, म्हणजे नाव आहे हे लिहिले कोणी ते सांगायला.
अजय मामाने.
देवासनं आले की सगळेजण करतात. सो तुम्ही हे करताय का नाही नक्की सांगा. देव भोळा सर आहे. मम्मी सकाळ सकाळी काय केले तर हे आहे, हे देवाला जाऊन आलो ना आम्ही, आता चिंचणीला जाऊन आलो होतो, तर देव भोळवायचं असते. सो हे 2 दिवे आहेत आणि 5 फळं आहेत, असे 7 केलेत आम्ही, कारण की ही फळं आम्हाला आवडतात सगळ्यांना, त्यामुळं तर हे भोळवायचं म्हणजे देवासनं आले की सगळेजण करतात. सो तुम्ही हे करताय का नाही नक्की सांगा. असे देवा लावायचं, हे पिठाचं केलंय, हे देवा केलाय बघा आकार देवाचा.
आणि ते वाळल्यानंतर धान्य ठेवायला लागतं.
धान्यात ठेवायचं काय वाळल्यानंतर? हां, वाळल्यानंतर ते धान्यात ठेवायचं आणि हे बाकीचे प्रसाद साखर टाकून खायचं आपण. सो असं तुम्ही करताय नक्की सांगा. आम्ही चिंचणीला जाऊन आले की कायम असं करतोय. काय करायला? हा पैसे टाकायला बघू, वा वा वा, पैसे टाकायलाय पिगी बँक मध्ये जाते का नाही पैसे आत? तोंड बघा कसं झाले. पुष्कर पुष्कर, हा सर, अरे अरे देवा झटका, थांब देतो तुला, देतो. चला पिगी बँक मध्ये टाकला फायनली आणि पैसे दिले बघा रडायला म्हणून. टाक की काय जात काय आता परत. काल काय झालं माहितीये काय, काल ना एकदम रात्री फोन लावला आणि एकदम भूताची म्युझिक लागली, घोस्टची हॉरर म्युझिक लागली. आणि मी म्हणलो कसं काय लागली, तर मी घाबरलो, मी एकदम काय घाबरलो. आणि मग आवाज बारीक केला आणि मग नंतर समजलं की फोनमध्ये लागले. काल झोपल्यावर माहितीये का तुला, इथं बेडरूम मध्ये
कुठं? कुठं बिल्डिंग मध्ये?
ये इथं पूजा सुरू आहे बघा, इथं देवभोळा सुरू आहे सध्या. वा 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 गाईस प्रसाद बघा. इथं मी भाकरी मटण चोरून घेतले गाईस, बाहेर झाल्या. सो आज आम्ही मस्तपैकी मटण भाकरी राईसची मजा घेतो गाईज. तर गाईज आता मटन भाजी खाल्ली तो पान पराग से स्वागत करते हैं मेहमानों का, मेहमानों का पान पराग से स्वागत करना
हा, नाही वाटतंय रे, लक्षातच येत नाही.
है ना. ते असं खाल्ल्यावर नॉनव्हेज खाल्ल्यावर खावडतं पण जरा हाड म्हणजे एकदम
छान वाटतंय. हा नाही, थांब थांब, मी देते की काढायला स्वतः.
स्ट्रॉंग आहे एकदम.
चांगलं वाटतंय, बाहेर मसाल्याचा स्वादच वेगळा.
बहार
कोण खायचं
एवढं सगळं खाशील काय?
नाही बाबा.
बाहेर मसाला मला लय आवडतो, लय आवडतो मला.
कसं सगळ्यांना दिले मजा आले.
लय पानचा एक डब्बा तयार,
त्यात मिक्स करतात ना सोप ते सगळं.
एक डब्बा तयार करणार आहे मी.
हा
शेतात शेतात ठेवायचं, जाताना पान न्यायचं ताजी ताजी, कथ्था पान सगळं सोप गुलकंद सगळं मिक्स करून ठेवायचं.
मुखवासाचं. हम्म.
असं
हा, आणि शेतात मस्तपैकी पान खायचं.
सेल्फी आणायला ऊन लागावा नाही म्हणून असं.
ए बॉटल लावून बाटली लावून आले बघा बकेट.
तुझा
काय नाही बडीशोप खाल्ले 12 साडेबाराला काय तर.
हा हा हा
आणि इकडे मोबाईल मी बरोबर घरात पडलं मोबाईल ओपो मोबाईलचा आपाप भूताचे हॉरर म्युझिक चालू झाले.
हा. अरे बापरे.
काय काय हा काहीच नाही, मी डाउनलोड केली होती ती म्युझिक.
हा
अगं कोण नाही फोनला हात नाही, मला वाटलं ही टच केला काय हे बघ.
हा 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 हा.
आणि फोन चालू एकदम आवाज भूताची
बाबा
काय
होता का रे? हा, होता.
आणि हँग. मी बघतोय बॅकग्राऊंडला कोणतं म्युझिक चालू झालं का, बॅकग्राऊंडला नाही म्युझिक काय नाही, आपापच लॉक आहे फोन आणि म्युझिक चालू.
हा, अरे बापरे.
आणि मग नंतर बंदच होत नाही, मग आवाज बारीक केला मग बंद, आणि आवाज वाढवून परत चालू. मग शेवटी काहीच होत नाही, मग रिस्टार्ट केला फोन, मग नंतर बंद झाला अचानकच. मी म्हणलो कोण वाजवलं. इथं अतुल बसलाय आता जेवत. काय रेहानला द्यायला चाललोय त्या आजोबाकडं.
नाही.
देऊ का आजोबाकडं त्या? चप्पल घालणार काय?
हा.
चल त्या आजोबाकडे देतो.
नाही.
तर गाईज बघितलं हे पाईप आणल्या, नळाची पाईप फुटलेली, त्यामुळे नवीन पाईप आणून बसवायचं सुरू आहे. ते खड्डे काढून घ्यायला कनेक्शन
ह्या साईडला येणार नाही डॉक्टर.
झाड आहे काय?
आहे तेवढीच कोटिंग आहे ती.
गाईज बघा काम वाढवून ठेवलंय अतुलनं काय तर एक्स्ट्रा. हे बघा दिसत नाही तर रक्त पडाले, पायाला ठेस लागली, एवढं जोरात ठेस लागल्या, पूर्ण चमडी निघल्या.
हे इकडं दाखवा आता, हे असं करून घेतलं वर.
इकडं हे मीटर वगैरे लावायचं सुरू होतं आणि वरनं फास्ट आला चालत.
हा.
फास्ट नाही, एकदम हळू रेग्युलर चालते ना आपण विदाउट चप्पल तसं चाललंय ना.
हा तसं झालं आणि ठेस लागल्या जोरात, आत घरात रक्त पडाले, एवढं ठेस आहे बघा. हे बघा इथं रक्त पडले. हे असं असते अतुल काम, अचानक ठेस लागली. बघितला असं पूर्ण चमडी निघल्या अंगठ्याची खालची पूर्ण, असं जोरात दगडाला लागला, दगडा असा कोची होता आणि त्याच्यावर बरोबर पाया पडला, एवढं जोरात लागलंय. बघितल्यावर असं ते कसं तर होतंय आहे की नाही, मन एकदम म्हणालं की आपल्याला दुखतंय असं बघितल्यावर एवढं लागले. हळद लावले आम्ही, परत रक्त आणि पडाले, मग परत धुवून येऊन परत आता हळद लावणार. भयंकर लागले. हळद लाव, बँडेज नको करू, मग ती जखम वाळत नाही. बँडेज उगाच ते लावायचं नसते बँडेज.
हळद कशी लावायची पूर्ण त्या हळद नाही.
खोबरं लावलं.
बँडेज कधी लावायचं माहिती आहे काय? लयच. आता ही बँडेज बघ, बघू पायवर पायवर का ही काय हळद लागलं.
हळद लावले.
अरे बापरे, लय खतरनाक लागलंय, चमडी निघले ते.
लवकर उरलं ते.
मी एक गाणं लावणार आहे, तर विहान कसं पळत येते बघा.
अनन्या
अरे देवा.
अनन्या सावध हो जरा, अनन्या अनन्या सावध हो जरा, सुरांची महाराणी,
महाराणी
मन्यान
सुरांची महाराणी आहे मी स्वरा.
चल म्हण.
अनन्या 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 सावध हो जरा, अनन्या अनन्या सावध हो जरा, समजू नको मला ऐरी गैरी, ऐरी गैरी, समजू नको मला ऐरी गैरी, सुरीली मी अनन्या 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 सावध हो जरा, अनन्या अनन्या सावध हो जरा.
तोंड कसं झालं? मन विहान, गाणं म्हण. विहान. अनन्या.
लगेच पळत येते गाणं लावल्यावर गाईज. असं बघितलं ना तुम्ही कसं पळत आला.
म्हण म्हण, म्हणून तर दाखव.
तिकडे खेळत होता, रडत होता, मम्मीला सतवत होता, मम्मीला सतवत होता. फायनली गाणं लावलं, आला लगेच सोडून.
अनन्या अनन्या.
मम्मी गाणी लावून काय करायला? जुनी गाणी लावल्या किशोर कुमारची आणि गहू नीट करत बसल्या. लोळून आला ना आत यायचं असते तुला, सगळी झाडलेली फरशी घाण करायची असते. असं करतोय. तर कधी वाजता लागल्या का दुपारी?
4 वाजता.
4 वाजता काय? ए पप्पाच्या शर्टचं बटन तुटलं होतं. आता हे बघा, सुई घेतल्या, दोरा घेतल्या, लावा लावले.
पाणीपुरी खाय, पाणीपुरी.
अरे बापरे, पाणीपुरी एवढी कोण आणल्या?
आतू मामा, आतू मामा.
तर गाईज बघा पाणीपुरी किती आणल्या. आता आम्ही पाणीपुरीची पार्टी करणार आहे. चिमणी कशी झोपल्या बघा झाडाच्या आत. मी आता लाईट लावल्या पण अंधारात झोपल्या पूर्ण झाडाच्या आत. तिला डिस्टर्ब नाही करत, लाईट बंद करतो आता लगेच. हे कुणी केले त्याला आज पनिशमेंट मिळाल्या. आता हा ब्लॉग त्यानंच धरले, म्हणजे नाव आहे सिया. तर बघा हे विहान करतोय, ठीक आहे, विहानला कळत नाही. सिया तर स्कूलला जाते, सियाला तर कळते की हे पेन्सिल फक्त बुकवर लिहायचं असते ना की वॉलवर. तर आता तिला हे इरेजर आणायला लावलंय. आता मी इरेज करून बघतो निघते का. तिला पनिशमेंट दिली आज, तिला आज बीबी बघायला मिळणार नाही. हे लिहिले कोणी ती सांग पहिला.
अजय मामाने.
तर आता हे निघणार नाही, हे एवढंच निघाले. तर काय करायचं सांगा तुम्हीच. इथं पण केलं विहाना स्टिकरवर लपले बघा, तोंड लपवलं डुश. हा हा
काढायला लागले.
हा हा, तो काढायला लागले का तोंड लपवले बघा. इथंही विहानने केले याच्यावर. आता ही निघतंय, पण ह्याच्यावर जर एकदा खराब झालं हे कायमचं खराब होईल, पूर्ण बदलायला लागेल एवढं. त्यापेक्षा आता सांगणार आहे तर अरे देवा, हे सगळंच निघायला लागले की कलरच निघायला लागला याचा. काहीच बघितला, लहान मुलं घरात असली की काय ना काय कार्टूनपणा करत असतात. आता विहान बघत असल्याला कार्टूनच आणि पळत आला लगेच. सो चला गाईज, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. काळजी घ्या. विहान सांगते बा.